नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. WINGS OF SHREEYASH या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र, त्याचा अर्थ, फायदे, जप करण्याची योग्य पद्धत, तसेच तारक मंत्राचे पठण कसे करावे, तारक मंत्र कधी म्हणावा आणि तारक मंत्र म्हणायला कोणते नियम आहेत, तारक मंत्र जपताना कोणती माळ वापरावी याविषयीची सर्व सविस्तर माहिती पाहिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचं तीर्थ नक्की कसं बनवायचं याविषयीची माहिती जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं हा प्रश्न बहुतेक जणांना पडतो. या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, तसेच तीर्थाचे फायदे पाहणार आहोत. स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचे पठण केल्याने मनातील भीती नष्ट होते, सर्व कामं पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, स्वामी महाराजांवरील आपला विश्वास अजूनच वाढतो, संकटातून सुटका होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी महाराजांची आपल्यावर कृपा होते. तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं ते जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्या घरातील देवघरासमोर बसावं. एका पेल्यात पाणी भरून घ्यावं. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा. सोबतच एक अगरबत्ती लावावी. तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर तुपाचा एक दिवा लावून घ्यावा. तसेच ज्या इच्छित मनोकामनेसाठी आपण तारक मंत्र म्हणणार आहोत ती इच्छा मनातल्या मनात स्वा स्वामी महाराजांसमोर प्रकट करावी. आता आपला उजवा हात पाण्यावर ठेवून एक किंवा अकरा वेळेस तारक मंत्र म्हणावा. नंतर अगरबत्तीची जी पडलेली रक्षा असेल ती थोडीशी कपाळाला लावावी, गळ्याला लावावी आणि थोडीशी रक्षा तारक मंत्र म्हटलेल्या पाण्यात घालावी. हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे आणि थोडेसे तीर्थ घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. मात्र हे तारक मंत्राचे तीर्थ बनवताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना मन संपूर्ण एकाग्र आणि भावपूर्ण असावे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना शक्यतो अकरा वेळेस तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना अगरबत्तीची रक्षा पाण्यात टाकणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सर्वांनी घ्यावे आणि चारी कोपऱ्यात शिंपडावे. तारक मंत्राचे तीर्थ बनवल्याने अगणित असे फायदे होतात. मनातील भीती नष्ट होते, सर्व कामं पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, स्वामी महाराजांवरील विश्वास वाढतो, असाध्य असे आजार बरे होतात, संकटातून सुटका होते आणि स्वामी यांची कृपा होते.
तारक मंत्राच्या तीर्थाचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर देखील अनेक फायदे आहेत. तारक मंत्राच्या पठणाचा मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. या मंत्राच्या पठणामुळे मनातील भीती, चिंता, नकारात्मक विचार आणि तणाव कमी होतो. मानसिक आरोग्याबरोबर शारीरिक आरोग्यावरही अनेक सकारात्मक परिणाम होतात. या मंत्राच्या पठणामुळे रक्ताभिसरण सुधारते, हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब यांसारख्या विकारापासून बचाव होतो. तसेच तारक मंत्राच्या तीर्थामुळे आणि पठणामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर निरोगी राहते. तारक मंत्राच्या तीर्थाबाबत भक्तांना अनेक प्रश्न वारंवार पडत असतात. ते म्हणजे की तारक मंत्राचे तीर्थ नक्की किती वेळेस घ्यावे? तर तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही दररोज किंवा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा घेऊ शकता. त्याचप्रमाणे तारक मंत्राचे तीर्थ हे कोण कोण घेऊ शकतो? तारक मंत्राचे तीर्थ हे कुणीही घेऊ शकतं. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांसाठी सर्वांसाठी हे तीर्थ लाभदायक आहे. तारक मंत्राचे तीर्थ हे तुम्ही तुमच्या पूजाघरात किंवा घरातील कोणत्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही पिऊ शकता, अंघोळीच्या पाण्यात मिसळू शकता किंवा तुमच्या अंगावर देखील शिंपडू शकता. तुम्ही तुमच्या गरजेनुसार हे तीर्थ वापरू शकता. तारक मंत्र हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे, जो मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अनेक फायदे प्रदान करू शकतो. या मंत्राचे नियमित पठण केल्यास तसेच नियमित तीर्थ घेतल्यास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल जाणवू शकतो. स्वामी समर्थ तारक मंत्राचे तीर्थ एक अत्यंत शक्तिशाली साधन आहे, जे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणू शकतं. तारक मंत्राच्या शक्तीने आजार बरे होतात आणि शारीरिक मानसिक त्रास कमी होतात. हे तीर्थ प्राशन केल्याने मनाला शांत आणि प्रसन्न वाटते. जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन यशाचे नवे मार्ग खुले होतात. तसेच हे दैवी ऊर्जेचे प्रतीक म्हणून ते व्यक्तीचे आध्यात्मिक संरक्षण देखील करते. स्वामी समर्थांच्या तारक मंत्राच्या जपाने पापांचा नाश होतो आणि प्रारब प्रारब्धाचे कर्म नाहीसे होतात. जो आजाराने त्रासलेला आहे, चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतात. स्वामींनी आपल्याला अनमोल भेट दिलेली आहे तारक मंत्र देऊन. तारक मंत्रातच एक वाक्य आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ह्या वाक्यामध्येच इतकी सकारात्मकता सामावलेली आहे की तारक मंत्र बोलताना एक वेगळीच सकारात्मकता जाणवते. त्याचबरोबर मनावरचे ओझे कमी होते. आपली कोणतीही अडचण असली, एखादे काम होत नसले, प्रश्न सुटत नसले तर मनापासून स्वामींचा तारक मंत्र आणि तारक मंत्राचा तीर्थाचा पाठ करा. आपल्याला प्र प्रचिती नक्कीच येईल.
हे आपले अशक्य असणारे असे काम स्वामी महाराज सहज शक्य करतील असा अनेक स्वामी भक्तांना अनुभव आला आहे. तारक मंत्राच्या पाठामुळे आणि तीर्थामुळे एक वेगळी शक्ती आपल्याबरोबर आहे याची अनुभूती येते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. कोणीही तुमचे वाईट करू शकणार नाही. सर्व अडथळे स्वामी महाराज दूर करतील. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमीच असतात. फक्त आपण ते लक्षात घेतलं पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत. निशंक राहा आणि सर्व स्वामींवर सोपवा. तारक मंत्राच्या तीर्थात सर्व प्रकारच्या संकटांवर मात करण्याची ताकद आहे. घरात कोणाचे आजारपण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास असेल तर उपासनेला बसताना लावलेल्या उदबत्तीचा अंगारा नामस्मरण पूर्ण झाल्यावर संबंधित व्यक्तीला लावा. तुमच्या पुण्याईने त्यांनाही त्यांच्या प्रश्नातून वाट मिळेल. एवढे नामजपात सामर्थ्य आहे. तारक मंत्रामध्येही अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा या तारक मंत्रामध्ये अभिमंत्रित झालेली आहे. जे भक्तीने पठण करतात, तीर्थ घेतात, ते सर्व व्याधीतून मुक्त होतात. स्वामी महाराजांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचं सिद्ध झालं आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना नक्कीच मार्ग मिळतो. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या तीर्थाचे अगणित असे फायदे बघितले. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.